शिरूर कासार तालुक्यात अवकाळी पावसाने घडवलेला महापूर अजूनही डोळ्यांसमोर उभा आहे. सोमवार 22 सप्टेंबर रोजी पहाटे झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने सिंदफणा नदीसह परिसरातील सर्व नद्यांना प्रलयकारी पूर आला. शेकडो कुटुंबांचे संसार वाहून गेले. घरगुती साहित्य मातीमोल झालं. शेतकऱ्यांची पिके पाण्यात गाडली गेली. पाळीव जनावरे वाहून गेली. विद्यार्थ्यांचे पुस्तके, दप्तर, गणवेश वाहून गेल्याने त्यांच्या शिक्षणावरच संकट कोसळलं. ही दुर्दैवी परिस्थिती समजताच पुण्यातील निरंजन सेवाभावी संस्था तात्काळ पुढे सरसावली. एक हात मदतीचा, निर्धार माणुसकी जपण्याचा या ब्रीदाखाली संस्थेनं क्षणाचाही विलंब न करता मदतकार्य सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या मायेच्या संकल्पामुळे पूरग्रस्तांना दिलासा मिळावा म्हणून काल 4 ऑक्टोबर रोजी शिरूर कासार येथील सिद्धेश्वर संस्थांवर या 300 पूरग्रस्त कुटुंबांना एक महिना पुरेल एवढे किराणा साहित्य, जीवनावश्यक वस्तू, सतरंजी, टॉवेल, बेडशीट, नॅपकिन, रजई, कपडे, रोजच्या वापरासाठी आवश्यक कपडे, तसेच पावसाने आणि पुराच्या पाण्यात शालेय साहित्य खराब झाल्याने 200हून अधिक विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तक, पेन, दप्तर, छत्री यासह 16 वस्तूंचं शालेय किट वाटप करण्यात आलं. या उपक्रमात कीर्ती काबरा फाउंडेशन सोबतच काही दानशूर व्यक्तींनीही मोठा हातभार लावलाय. ही केवळ मदत नाही, ही मायेची प्रेमळ भेट आहे, जी पूरग्रस्तांच्या जीवनात नवा प्रकाश उजाळेल. पुरामुळे नुकसानग्रस्त झालेल्या 4 शाळांची पुनर्बांधणी करण्याचा संकल्पही निरंजन सेवाभावी संस्थेनं केला असून नेहमीप्रमाणे निरंजन सेवाभावी संस्थेची तत्परता, निस्वार्थ तसेच निरंतर सेवेची काम परंपरा ठेवून लवकरच ज्ञानमंदिर उभारणार असल्याची माहिती संस्थेचे सचिव CA Durgesh Chandak यांनी दिली.
जे पुस्तकं, वह्या ते सगळे भिजले आहे, वाहून गेले आहे काही. पुणे निरंजन सेवा संस्था यांनी मला दप्तर, वह्या, पुस्तके, कलर, डब्बा ते सगळं दिलं आहे. त्यांना माझं खूप खूप धन्यवाद. आमचं खूप नुकसान झालं आहे. माझे दप्तर, वह्या, पेन, पुस्तक सारं हे साहित्य भिजले आहे. निरंजन सेवा भावी यांनी आम्हाला दप्तर, पेन, वह्या, कंपास, छत्री, बॉटल हे सारं दिले आहे.
त्या दिवशी रात्री भरपूर पाऊस झाला. असं दगड फेकल्यासारखं पत्र्यावर पाणी वाहू लागलं. खाली किती वर किती आम्हाला आवाज आणि काही सुद्धा समजत नव्हतं. नंतर 2-3 तासांनी बेफान पाणी असं आलं की आम्हाला ते आमच्या घरातून कुठं जावा का कुठं कसं निघावा हे सुद्धा आम्हाला कळाना. एक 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 वस्तू वाहून गेल्या, आम्हाला निघायला सुद्धा सुधारणा. आम्ही बाजावर सुद्धा काही पसारा वाचन ह्या हेतूने आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला, तरी आम्ही नवरा बायको या पुरामधून कसे निघलो ते आमच्या आत्म्याला माहीत. जे जोपर्यंत ईश्वराची कृपा होती म्हणून आम्ही वाचलो. आमचं एक एक ताट तांब्या सगळा संसार जसजसा वाहून गेला आणि आम्ही उघड्यावरती दुसऱ्याच्या घरामध्ये जेवण केले आणि लोकांनी मदत दिली, याच्याबद्दल आम्ही आभार आहेत.
मी आमच्या घरात
सिंदफणा नदी, त्यातून आमच्या घरातील साहित्य वाहून गेले व आमच्याकडे 3 कोंबड्यांचे शेड होते, त्याच्यातील 1200 कोंबड्या वाहून गेल्या आणि पुस्तकं, वह्या ते आम्हाला सिद्धेश्वर मंदिरात बोलून ते दिल्या, त्याच्याबद्दल धन्यवाद.
आणि आमच्या सर्वांसाठी हे जे JS सरांनी आणि श्री कीर्तिश्री या फाउंडेशननी जे चांगला कार्यक्रम राबवलेला आहे, कारण की सिंदफणा नदीच्या किनाऱ्यावरती सर्व काही शेतकऱ्यांचे, धंद्यावाल्यांचे दुकानं, शेती, सोलर पंप असतील, कोणाच्या मोटरी बिटरी पूर्ण वाहून गेलेलं आहे. दुकानं पण पूर्ण पाण्याखाली आहेत आणि बरंचसं काही नुकसान आमच्या लेकरांचे पूर्ण दप्तर बिप्तर सगळे वाहून गेलेले आहेत आणि असं म्हणजे एवढं नुकसान झालेलं आहे. त्यातून फाउंडेशनने एवढं चांगलं काम केलं आहे की आपण काहीतरी गरिबासाठी दोन आपले दोन चार हे पिशव्या तरी फुल ना फुलाची पाकळी आम्ही काहीतरी मदत करू, हे चांगला कार्यक्रम राबवलेला आहे. आणि सर्वांचे धन्यवाद मनापासून की आम्हाला हे जे तुम्ही छोटेखानी मदत केलेली आहे, पूर्ण ब्रह्मनाथ येळंबकडून सर्व तालुक्या शिरूर तालुक्याकडून आभार व्यक्त करतो आम्ही सर्व ग्रामस्थ.
निरंजन सेवाभावी संस्था आहे, त्यांच्या वतीने दोन्ही तिन्ही गोष्टींचा ताळमेळ घातलेला आहे. एक रेशनचं किट पण दिलेलं आहे, सोबत जे आपले कपडे असतात अंतरायचे पांघरायचे आणि मुलांना स्कूल बॅग आणि शालेय साहित्य, म्हणजे की जिथं आपल्याला एक चांगल्या पद्धतीची मदत देण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. सेवाभावी दृष्टिकोनातून ही मदत देण्याचं काम केलेलं आहे. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तसेच निरंजन सेवाभावी संस्था अशा जे काही संस्था आहेत यांनी पुढाकार घेऊन पूरग्रस्तांना मदत करत आहे. हे पण खूप उल्लेखनीय कामगिरी आहे त्यांची, त्याबद्दल पण त्यांचे कौतुक करणे तेवढे कमीच आहे. तसेच काही आपल्या शिरूर बाजार तळावरील व्यापाऱ्यांचे पण खूप नुकसान झालेले आहे. काही निरंजन सेवाभावी संस्था यांचे मनापासून आभार की जे चांगला उपक्रम राबवलेला आहे.